कोकणातल्या प्रत्येक घराघरात नाश्त्याला आवर्जून बनवला जाणारा आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा पारंपरिक पदार्थ, अगदी मऊसूद जाळीसारखा सुंदर असा मालवणी घावणा आणि त्यासोबत नारळाचा रस. साधेपणा आणि चवीचं सुंदर मिश्रण असलेली ही खास malvani ओळख. साधा असला तरी त्याची चव अगदी अप्रतिम असते. तर आज ही रेसिपी आपण एकदम सोप्या रीतीने पाहणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. इथे मी तीन वाट्या गावठी तांदूळ आदल्या दिवशी रात्री भिजत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी त्यातील पाणी काढून टाकले आणि तांदूळ मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतले. या पेस्टमध्ये साधारणतः अडीच ग्लास एवढे पाणी मिक्स केले आणि चवीनुसार मीठ घालून नीट ढवळले. हा घोळ दहा मिनिटे झाकून ठेवा. मिश्रण कितपत पातळ ठेवावे हे तुम्हाला व्हिडिओत बघून समजलंच असेल. आता बनवूया नारळाचा रस. त्यासाठी मी इथे एक गावठी नारळ बारीक किसून घेतलेला आहे आणि तव्यावर थोडे जिरे हलकेच भाजून घेतले. आता मिक्सरमध्ये किसलेले खोबरे, भाजलेले जिरे आणि थोडे थोडे पाणी घालून बारीक वाटून घ्या. बारीक केलेल्या खोबऱ्यातील रस एका गाळण्याने गाळून घ्या व उरलेल्या खोबऱ्यात तुमच्या चवीनुसार गूळ घाला. थोडे पाणी घालून पुन्हा एकदा बारीक वाटून घ्या आणि दुसरा रस सुद्धा गाळून घ्या. मी इथे एका नारळासाठी दोन वाटी गूळ वापरलेला आहे. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येते. ताजा नारळ घेतला की असा छान जाडसर रस येतो. आलेला रस नीट ढवळा व त्यात एक चमचा वेलची पावडर, चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद हे सर्व घालून रस नीट ढवळून एकत्र करा आणि आपला छानसा नारळाचा रस तयार आहे. आता बघूया घावणे कसे बनवायचे. बिडाचा तवा गरम करून त्यावर थोडंसं तेल लावा आणि आपण जो तांदळाचा घोळ बनवून ठेवला होता तो नीट ढवळून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तव्यावर पसरवा. घोळ पातळ पसरला गेला तर घावणा एकदम चविष्ट लागतो. बिड्यावर घावणे येण्यासाठी बिडे प्रथम वळसवले जाते आणि ही वळसवण्याची पद्धत जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता तव्यावर झाकण घालून तीस चाळीस सेकंद शिजू द्या आणि झाकण काढून घावणे हलक्या हाताने परता. दोन्ही बाजूंनी नीट भाजून जाळीसारखे दिसायला लागले की घावणे तयार. घावणे हे शक्यतो एकाच साईडने भाजले जातात, पण आमच्याकडे दोन्ही साईडने भाजलेला आवडतो, त्यामुळे मी दोन्ही बाजूने भाजलेला आहे. तयार घावणे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखाद्या जाळीच्या प्लेटवर काढा. जाळीच्या प्लेटवर काढल्याने घावण्यातील वाफ जाऊन घावणा लवकर थंड होतो व दोन्ही साईड एकमेकांना चिकटत नाहीत. अशाच प्रकारे उरलेले सर्व पिठाचे घावणे काढून घ्या. कोकणात सणासुदीला घावणे आणि नारळाचा रस हा नैवेद्य म्हणून बनवला जातो. तर अशा प्रकारे आपले मऊ लुसलुशीत आणि जाळीदार घावणे तयार आहेत. गरमागरम malvani घावणे आणि ताज्या नारळाचा रस म्हणजे स्वर्गसुखच. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.